नमस्कार प्रेक्षकांनो, जे नवीन असाल ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉन्स्टेबल मंजूच्या आजच्या भागात सत्याने मंजूला किडनॅप केलेलं असतं. तर आता मंजू त्याला विचारत असते की सत्या, हे बघ, मी तुला आधीच सांगून ठेवलेलं आहे, जाधव साहेब आणि मोरे सर जर कधी असले ना तर खरंच आपण प तू पकडला जाशील बरं का, तुझ्यावर कारवाई होईल, ऐक माझं. तेव्हा आता सत्या बांबू घेऊन पुढे पुढे जातो. तर आता त्या ठिकाणी बघतो तर काय बलमा असतो. बलमा म्हणतो, ही ओल्ड सत्याच्या वेळेस एंट्री होती ना अशी, म्हणून मी अशी एंट्री केली, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. तेव्हा आता सत्या म्हणतो, काय रे बलमा, किती घाबरवलंस तू आम्हाला. तेव्हा आता मंजू म्हणते, हे बघा तुम्ही एकदा असेच घाबरणार आहे, जेव्हा मोरे सर आणि जाधव सर येणार ना तेव्हा तुम्ही एकदा असेच घाबरणार. तेव्हा आता मंजू म्हणते की सत्या तू हे चुकीचं करतोय आणि बलमा तू पण त्याला साथ देतोय सत्याला, सत्याला सांग तू की चुकीचं करतो आहे तरी तू त्याला साथ का देतो आहेस. तेव्हा आता बलमा म्हणतो, हे बघा जाऊ द्या वहिनी, हे बघा मी छान बिर्याणी आणली आहे, मलाही खूप भूक लागली आहे, तुम्ही पण खाऊन घ्या वा, कारण ब बिर्याणी खूप छान फेमस आहे तिथली, खा पटपट खा. तेव्हा आता बलमा तर तिथेच खायला लागून जातो. तर आता इकडे सत्या आणि मंजू एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. तर आता सत्या म्हणतो, वाघमारे ख्या खा खाऊन घ्या आधी. तेव्हा आता मंजू म्हणते, नाही मला काही जेवण करायचं नाही आणि मला भूक बी नाही आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो, नाही वाघमारे प्लीज खाऊन घ्या, तुम्ही अशी जिद का करतात, खाऊन घ्या म्हणजे खाऊन घ्या ना. तेव्हा आता मंजू म्हणते, नाही मला खायचंच नाही आहे. तर आता इकडे त्या म्हणतो, बलमा मला जरा अर्जंट काम आलं आहे, मी जरा घरून जाऊन येतो लगेच. तेव्हा आता त्या वाघमाऱ्यांकडे लक्ष ठेव बरं का, झोपा वगैरे काही काढू नको, असं आता सांगून तिथून सत्या निघून जातो. तर आता सत्या गाडी घेऊन घरी येतो. तर सत्याचे पप्पा ला फोन लावतो सत्या की पप्पा मी खाली आलेला आहे, प्लीज दरवाजा उघडा बरं. तेव्हा आता पप्पा दरवाजा उघडतात आणि म्हणतात की काय रे सत्या, मंजू ठीक आहे ना, सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा आता सत्या म्हणतो, हो पप्पा, पण त्या मानूनच घेत नाही, त्यांना असं वाटत वाटतं की मी बदललाच नाही आहे, पण मी त्यांच्यासाठी बदलून चुकलेला आहे, मी आता ओल्ड सत्या झाले आहे, पण त्यांना समजतच नाही, त्यांनी मला नकार का दिला, मी का करतो आहे असं त्यांना का कळत नाही आहे. तेव्हा आता पप्पा म्हणतात, हे बघ सत्या, मला असं वाटतं की यात यात आहे ना तुझ्या मम्मीचा हात असेल, तुझ्या मम्मीच्या दबावाखाली येऊन मंजू खोटं बोलत असेल आणि मंजू साफ खोटं बोलते आहे, तिला तिला होकार द्यायचा आहे पण ती कोणाच्या तरी दबावाखाली येऊन ती नकार देते आहे, असं तर पप्पा म्हणतात. पप्पा म्हणतात, परत म्हणतात की ते मला माहिती आहे की ती खोटं बोलते आहे, तिला काहीतरी दुसरं कारण, तिला तुझ्या नजरेमध्ये खाली उतरायचं असेल, म्हणजे पाडायचं पडायचं असेल म्हणून ती तुझ्याशी खोटं बोलते आणि अशी वागते आहे. तर आता सत्या म्हणतो, हो मग पप्पा मलाही असंच वाटतं, असंच काहीतरी असेल, ते खोटं बोलताय. तेव्हा आता सत्या म्हणतो, मम्मी कुठे आहे? तेव्हा आता पप्पा म्हणतात, मम्मी केव्हाचीच गेलेली आहे आणि तिच्या मागे आता कवीसुद्धा गेलेली आहे, पण अजून आल्या नाही, मम्मीचाच काहीतरी हात आहे मला असं वाटतं या सगळ्यांमध्ये. तेव्हा प सत्या म्हणतो, ठीक आहे आता बघतो मी आता काय काय नाही तर. तेव्हा आता पप्पा म्हणतात, ठीक आहे काळजी घे आणि जा. तर आता सत्या परत तिथून निघ निघून यायला लागतो ज्या ठिकाणी मंजूला किडनॅप केलं आहे तिथे. तर आता इकडे मंजूची आई आणि आमरी आणि डी जे पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. आता मोरे साहेब आणि जाधव साहेब म्हणत असतात, अहो तुम्ही सांगणार नाही तर आम्हाला कळेल कसं काय, आम्ही मंजूला कसं काय शोधायचं. तेवढ्यात आता मोरे सर सरांना फोन येतो की काय शोध लागला का, काही शोध लागला की नाही असं. तेव्हा आता ते म्हणतात नाही अजून काही शोध लागला नाही, काहीच पत्ता वगैरे नाही आहे. तेव्हा आता मंजूची आई अजून जोरजोरात रडायला लागते. तेव्हा आता मंजूची आई म्हणते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा आता मोरे सर म्हणतात सांगा ना काय सांगायचं, उलट मला पटकन सांगा, म्हणजे जे काही माहिती असेल ना त्याच्यावरून आपण वाघमारेंना शोधू शकतो आणि ते आमच्या कलिग आहेत, त्याच्यामुळे आम्हाला घे जबाबदारी घेणे गरजेची आहे, तुम्ही सांगा. तेव्हा आता मंजूची आई म्हणते यांना सगळ्यांना बाहेर जायला सांगा. तेव्हा सांगते. तेव्हा आता आमरी म्हणते मम्मी आता काय लपवायचं आमच्यापासून, सगळं सांग ना तू सगळं आमच्यासमोर, आमच्या माझ्यापासून काय लपवते तू, काही लपवत असेल तर सांग मला आधी. तेव्हा आता मंजूची आई म्हणते नाही पण मग तुम्ही सगळे जा तेव्हाच सांगेल मी. तेव्हा आता मोरे सर म्हणतात हे बघ आमरी, आपल्याला आहे ना तुझ्या दीदीला शोधायचं आहे ना, त्याच्यामुळे तू बाहेर जा, मला तुझ्या मम्मीचं आधी बोलून बोलणं ऐकून घेऊ दे, काय बोलतात काही नाही. तेव्हा आता आमरी आणि डी जे जबरदस्ती बाहेर निघतात. आता मंजूची आई सांगत असते की मंजूच्या गायब होण्यामध्ये ना आमच्या आत्याबाईचा आणि आमच्या वंशाचा आणि म सत्याच्या मम्मीचा हात आहे, कारण त्या दोघांनाच नको नको हवं होतं, त्यांनाच घटस्फोट हवा होता. तेव्हा आता मोरे सर म्हणतात मग चांगलंच झालं ना, उलट घटस्फोट झाला, सगळं व्यवस्थित आहे, मग आता म काय कारण काय मंजूला गायब करण्याचं. तेव्हा आता ती तिला आठवतं की आत्याबाईने कसं सांगितलं होतं की त्या मंजूच्या मागे तो मुलगा आहे, तो असं असं म्हणजे तो किडनॅप करणार आहे मंजूला, जर कधी तू सगळ्यांना स सत्य सांगितलं तर. ते सगळं तिला आठवत असतं. तर आता म मंजूची आई बोलणारच तेवढ्याच शांत बसून जाते. तर आता इकडे आत्याबाई, आतोबा आणि मम्मी साहेब आणि कवी त्यांचं छान जेवण झालेलं असतं. तेव्हा आता आत्याबाई म्हणतात काय मटण होतं, कच्चं शिजलेलं होतं, चांगलं शिजलेलं नव्हतं. तेव्हा आता कवी म्हणते हो मम्मीच्या हाताची चव, मम्मी साहेबांच्या हाताची चव आहे ना एकदम टेस्टी आहे, खूप छान बनवतात त्या. तेव्हा आता आत्याबाई म्हणतात अहो खाल्लं तेच बरं झालं ना, उलट तुम्ही कशाला हे करताय, गप्पा गप्पा तर तुम्ही खाऊन घेतलं आणि आता कशाला नाव पाडताय. तेव्हा आता आतोबा म्हणतात आमच्या आई आमची ह्या पण खूप छान बनवतात, नाही तर पण त्या आईनं नुसतं खायचं काम करतात, नाही तर आमच्या घरामध्ये यांनी तर कधी हातच लावलेला नाही, आज प फर्स्ट टाईम त्यांनी मटण बनवलं आहे. तेव्हा आता आत्याबाई म्हणते बस करा, तुम्हाला रोज खायला भेटतं ना तर दो गुपचाप गपगुमानं खात जा आणि शांत बसा. तेव्हा आता आत्या मम्मी साहेब म्हणतात हे बघा जर कधी आता पोलिसांना कळालं ना की याच्यात आपला हात आहे तेव्हा आपण ॲक्शन घ्यायची, आपण तेव्हा बोलायचं, आता काहीच करायचं नाही, आता शांत बसायचं. काय करा मी ना एक कॉल केला ना तर सगळं शांत होऊन जाईल वातावरण, त्याच्यामुळे काही घाबरायचं नाही. तेव्हा आता आत्याबाई म्हणतात खरंच तुमच्या एका कॉल एका कॉल क केल्याने सगळं शांत होणार आहे तर मग ठीक आहे. तेव्हा आत्याबाई म्हणतात एक कॉल आणि मग तर त्या एक फोन केला की सगळं काम निस्तरून जाईल. फक्त पोलिसांनी आपल्याला विचारायला पाहिजे की मी एक कॉल केला की सगळं निवारून जाईल, असं आता मम्मी साहेब म्हणत असतात. तर आता इकडे बलमा झोपलेला असतो, तर आता मंजू गुपचाप न-, रडायचं नाटक करते. तर आता मंजू रडायचं नाटक करते, भूक लागली भूक लागली. तेव्हा आता बलमाला असं वाटतं की भूत आला की काय, मी एकट्याने बिर्याणी खाल्ली म्हणून भूत रडतंय की काय. तर तो झोपेत असतो ना, त्याच्यामुळे तो बडबड करत असतो. तेव्हा आता तो म्हणतो काय झालं, राम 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 राम, आणि लाईट चालू करतो तर काय वाघमारे रडत रडत असते. तेव्हा आता तो म्हणतो वाघमारे तुम्ही रडताय, मला असं वाटलं, मला काही वेगळंच वाटलं. तेव्हा आता मंजू म्हणते मला भूक लागली. मग आता बलमा म्हणतो अहो वाघमारे हे तुमच्या समोर ठेवलेली बिर्याणी घ्या आणि खा. आता आता मंजू म्हणते कसे काय खाऊ, माझे हात बांधले आहे, मग तसे खाऊ का मी? तेव्हा आता तो म्हणतो नाही मी खाऊ घालतो. तेव्हा आता मंजू म्हणते नाही मला तुम्ही तू नाही खाऊ घालायचं, माझे हात सोड, तेव्हा आता खाईल मी. तर आता बलमा म्हणतो मी वाघमारे मी तुमचे हात सोडतो, पण तुम्ही रिकामे कामं करायचे नाही, पळून जायचं नाही बरं का, तर मी तुमच्यावर विश्वास ठेवतो. तेव्हा आता मंजू काय करते की मंजू हात सोडते आणि खायचं नाटक करते आणि तेव्हा लगेच बलमाला म्हणते बलमा तू ना तिकडे बघ, नाही तर मग मला जे जेवण जाणार नाही. मग बलमा लगेच इकडे बघतो आणि मंजू मग पाय सोडायचं नाटक करते थोडंसं. तेव्हा आता बलमा म्हणतो तुम्ही पायाने खाणार आहे का? नाही ना, मग पाय कशाला हलवताय, गुपचाप हाताने खा की. तेव्हा आता मंजू मंजू म्हणते तू तिकडे बघ, मी खाते, मी जेवण करते. तर त्याला गोड गोड बोलून ती त्याच्याशी बोलत असते आणि हा तिला उत्तर देत असतो. तेव्हा आता मंजू पाय सोडते आणि गुपचाप ते इथून निघून जाते. तेव्हा आता बलमा बोलत असतो की हा वाघमारे असं तसं, सत्या खूप चांगला आहे, पण त्याच्या डोक्यात त्यानेच हा प्लॅन मांडला आहे, असं सगळं सांगत असतो. तेव्हा आता तो बोलतो वाघमारे तुम्ही का नाही बोलत आहे, वाघमारे बोला की, बोला की, वाघमारे वाघमारे असं म्हणतो. आणि त्याला असं वाट जाणीव होत असते की वाघमारे खरंच पळून गेला की नाही. आणि मागे बघतो तर काय खुर्ची रिकामी, म्हणजे मंजू तिथून पळून जाते. तर आता तिच्या मागे मागे बलमासुद्धा जातो. तर आता बलमा म्हणतो वाघमारे प्लीज तुम्ही या ना, तुम्ही जर कधी ग-, गेल्या असं सत्याला कळालं ना, पडल्या पळाल्या तर सत्या आम्हाला काही रे जिवंत सोडणार नाही, आम्हाला मारेल सत्या, प्लीज तुम्ही जाऊ नका वाघमारे, जिथे कुठे आहे तिथे तिथून निघा आणि चला बरं, मी तुम्हाला सोडतो रूममध्ये. तेव्हा आता मंजू काही ऐकायला तयार नसते. वाघमारे प्लीज ऐका माझं, तुम्ही जाऊ, पळू नका, पळू नका, नाही तर स-, सत्या आम्हाला सोडणार नाही. पण आता मंजूला आहे ना तिथे एक, एक ठसका म्हणजे एक शिंक येते जोरात. तेव्हा आता बलमा म्हणतो भगरे इथून आवाज आला, इथे शोधा, इथे शोधा. पण, अ, मंजू तिथून टाकीच्या बाजूला निघून रस्त्यावर येते आणि तिला एक गाडी दिसते. त्या गाडीवाल्याला सांगते प्लीज मला वाचवा, मी मंजिरी वाघमारे आहे, मला इथे किडनॅप केलेलं आहे, मला त्या चौकीमध्ये सोडतात का? तेव्हा आता ती त्या, त्याला कारोण्या करत असते. तर ती स-, थोडं अंधारात येते आणि बघते तर काय सत्याचा चेहरा, सत्या समोर उभा असतो आणि सत्याला पण शॉक बसतो की ही कशी काय पळाली, आणि मंजूलाही शॉक बसतो की सत्याचा आहे माझ्यासमोर. तर आता ते दोघंही एकमेकांकडे बघत असतात.